मी जे ऑब्जेक्शनेबल नावं घेतोय, भास्कर केंद्रे, सचिन सानप, भाताने, त्याचं नाव माझ्या नाही लक्षात राहील, भाताने, हा गोविंद भाताने, हे लोक पोलीस आहेत का पोलिसांच्या वर्दीमधले दरिंदे आहेत हेच या ठिकाणी कळायला तयार नाही. कारण हे लोक वारंवार फक्त परळी तालुक्यातच का राहतात, कोणाच्या आशीर्वादामुळे ते राहतात? 15-15 वर्ष भास्कर केंद्रे 15 वर्ष इथे, सचिन सानप सुद्धा इथंच आहे 10-12 वर्ष, आणि हा गोविंद भाताने सुद्धा 10-12 वर्ष झालं इथंच आहे. मग ह्या हत्येमध्ये या पोलिसांचा हात आहे का, का नेमकं यांचे प्लॉट घेणारे, म्हणजे आकाची संबंधित लोकांनी प्लॉट घेतलाय ना, मग आकांनी यांचा काटा काढलाय का, याचा लवकरात लवकर पर्दाफाश होण्याची आवश्यकता आहे.